संप पुकरण्याची वेळ काय येते सगळ्यात महत्वाचं आज या उपोषणाच्या माध्यमातून मी प्रवाशांची पहिले माफी मागतो दरवेळेस संप करणं आंदोलन करणं हे एस टी कर्मचाऱ्यांना आनंद वाटतो का गोष्टीचा पण सरकार याकडे नेहमी दुर्लक्ष करतं ज्या त्यांच्या रास्त मागण्या आहेत त्या का मान्य ना करत नाही वीस ऑगस्ट रोजी जी बैठक होती ती बैठक रद्द केली आपण तीन सप्टेंबर पर्यंत या गोष्टी सगळ्या तुम्ही लांबवल्यात हे हाल सगळी प्रवाशांची होती आज तुम्ही ही लाडकी बहीण योजना काढून तुम्ही लाडक्या बहिणींना खुश करायला जात आहेत मग खऱ्या अर्थाने लाडक्या भाऊंनी पण काय केलं एस टीतले जे कर्मचारी ते पण लाडके भाऊ जात ना सगळ्यात महत्वाची हो जी, जी मागणी आमची शासकीय आमचे जे कर्मचारी आहेत त्यांचं वेतन वाढ झाली पाहिजे पगार वाढले पाहिजेत मागच्या सुद्धा जे आंदोलन झालं त्या सुद्धा त्याला राजकीय गालबोट लागलं राष्ट्रवादीचे सर्व सर्व शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या घरावर बोट लावून त्या लोकांना तिथे पाठवण्यात आलं त्यात एस टी कर्मचारी लोकच नव्हते वेगळेच लोक होते दे त्यामध्ये आज ही जी परिस्थिती सर्व महाराष्ट्रामध्ये उद्भवलेली आहे प्रत्येक ठिकाणी एसटी कर्मचाऱ्यानं सगळ्यांनी आंदोलन केलंय उपोषण चालू केलं आहे त्यासटी बंद आहेत हा सर्वस्वी आनंद फक्त हा राजकीय जे विरोधक आहेत जे सत्तेत आहेत त्यांना आनंद होतोय मी प्रवाशांची माफी तर मागितलीच आहे पण याच्या पलीकडे जाऊन सांगतो सत्तेतील लोकांनी याच्यावर लवकर तोडगा काढावा आमच्या ज्या रास्त मागण्या आहेत त्या मान्य कराव्यात सगळ्यात महत्वाचा पगार वाढ झालीच पाहिजे त्याच्याशिवाय उपोषण उठणार नाही संपणार नाही प्रवाशांना सुद्धा मी विनंती करतो बाबा तुम्हाला या ठिकाणाहून त्या ठिकाणाहून जाण्यापर्यंत तुमचा प्रवास करण्यापर्यंत जो कर्मचारी असतो जो चालक असेल जो कंडक्टर असेल जे गॅरेजमध्ये काम करतात जे एस टी संदर्भात सगळे कर्मचारी असतील ते जेव्हा त्यांना पगार चांगला व्यवस्थित मिळाला त्यांचं कुटुंब जर सुखी राहिलं तर ते चांगलं काम करू शकतात तुमचा प्रवास चांगला सुखाचा होऊ शकतो त्याच्यासाठी मी प्रवाशांना सुद्धा आव्हान करतो त्यांनी सुद्धा या उपोषणाला पाठिंबा दिला तर नक्कीच आपल्या एस टी कर्मचाऱ्यांचे सगळेच प्रश्न मार्गी लागतील त्यांच्या पगारात सुद्धा वाढ होईल त्यामुळे मी सगळ्यांना आव्हान करतो आपण सगळ्यांनी या उपोषणाला पाठिंबा द्यावा ग्रामीण भागातून शहरात येणारे जे शालेय विद्यार्थी असतील किंवा महाविद्यालयात जाणारे विद्यार्थी असतील त्यांची सुद्धा प्रचंड आतोनात हाल होती आम्ही बघतोय रस्त्यानं मुलं कुणाच्या तरी कुणाला तरी हात देऊन मोटरसायकलवर येणं किंवा प्रायव्हेट गाडीमध्ये येणं ते सुद्धा धोक्यात आहेत ह्या उपोषणाची त्या विद्यार्थ्यांना झळ बसती त्यामुळे प्रशासनाने लक्षात घ्यावं उद्या का का जर काही एखाद्या विद्यार्थ्याच्या बाबतीत जर बरं वाईट झालं तर इंडिया महाविकास आघाडी रस्त्यावर उतरेल तो जाब तुम्हाला विचारल्याशिवाय राहणार नाही आणि सर्वस्वी जबाबदार सत्ताधारी राहतील माझ्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे सर्वच महाविकास आघाडीच्या वतीनं मी एस एसटी कामगारांच्या पाठिंबा कोशणाला पाठिंबा देतो यात कुठलंही राजकारण नाहीये फक्त एस टी कर्मचाऱ्यांचे प्रश्न मार्गी लागले पाहिजेत एवढाच आमचा निर्धार आहे जय हिंद जय महाराष्ट्र जोपर्यंत आमच्या मागण्या व ठोस तोडगा शासन काढत नाही तोपर्यंत सदर आंदोलन सुरूच राहणार असल्याची माहिती एस टी कर्मचाऱ्यांकडून देण्यात आली आहे यावेळी कोपरगाव बस कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते अद्यापही काही निर्णय झालेला नाहीये काल उद्योग मंत्री माननीय उदय सावंत यांच्या अध्यक्षतेखाली एक बैठक कृती समितीची झाली परंतु त्यामध्ये काही तोडगा निघाला नाही पूर्वीही दोन तीन बैठका त्यांच्या उपस्थित झाल्या होत्या परंतु सी एम साहेबवर बैठक लावतो लावतो तो काय तोडगा निघाला नाही काल काही काही कारणास्तव सी एम साहेबाच्या बैठकीचं नियोजन होऊ शकलं नाही शासनाकडून ती आज संध्याकाळी सात वाजता बैठक आयोजित केलेली आहे आणि आशादा आशा अशी आहे की आज सात वाजता आम्हाला शासनाकडून बऱ्यापैकी आमचे प्रश्न सोडवले जातील आणि जो आमचं इच्छा नसतानाही ग कोकणवासी को आहे जे चाकरमाने आहे त्यांची जी काही गैरसोय गणेशोत्सवात गणपतीसाठी जाण्याची हो राहिली खरं तर आमची इच्छा नव्हती हो या प्रश्ने शासनाने वेळीच दखल घेतली असती पाठीमागं नोटीस दिलेली होती वीस ऑगस्टलाच बैठक लावून निर्णय झाला असता तर आज जी यांची आमचेच ते कुणी ना कुणी आहे त्यांची गैरसोय झाली नसती त्या अनुषंगाने आज सात वाजता जी काही बैठक होणार आहे त्यातून अपेक्षित हेच आहे की हा जो हो काही आज होणारा निर्णय तो कर्मचाऱ्यांना योग्य असाच हवं कारण त्यामध्ये आता कालच जे आमचे सहकारी युनियन आहे पक्षीय युनियनने परंतु त्यांनी पाठिंबा जाहीर केला ठीक आहे धन्यवाद आहे त्यांचे पण आभार आहे कारण त्या सरकारी पक्षाच्या युनियन आहे पाहूया आज त्यांचा जर रोल आमच्या बाजूने असेल तर आनंदच आहे परंतु जर त्यांचा पाठिंब्याने किंवा काहीतरी संपाद आपलं सॉरी धरणे आंदोलनात जर काही फूट पाडण्याचा प्रयत्न करण्यासाठी जर ते आलेले असतील तर मात्र हे धरणे आंदोलन बेमुदत तसंच राहणार आहे कारण आमच्या मागण्या या जे काही टेक्निकल बाबी तांत्रिक बाबी या फक्त कामगार चळवळ ज्या चालवतं त्यांनाच माहीत असतात ज्या काही एस टीत विविध युनियन आहे जे काही एस टी कर्मचारी चालवतात त्यांनाच माहिती असतात आमच्या अपेक्षित अशा मागण्या आज पूर्ण होतील अशी अपेक्षा आहे या ठिकाणी आम्हाला साथ देणारे कोणतंही पक्षीय यामध्ये राजकारण एस टी कर्मचारी कधी आणतच नाही परंतु एक गावात आम्हाला नेहमीच साथ देणारे आमच्या संदीप भाऊ असतील आम्हाला कालच आम्ही आपलं आपणासच सांगितलं होतं की आम्हाला पक्ष राजकारण याच्यात आणायचं नाही आहे परंतु आमच्या प्रेमापोटी आणि ज्या काही रास्त मागण्या आहे संदीप भाऊ यांनी प्रदेश प्रवक्ते शरद पवार गट राष्ट्रवादी पक्ष या ठिकाणी उपस्थिती राहून आमचं जे मनोभैरव त्यांनी वाढवलं त्यांचंही या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि जे आमचे हक्काचे आहे कामगार सेनेचे सुद्धा आहेत भरत भाऊ मोरे ते काय आम्हाला कधी आका मारले तर आम ते आमच्या प्रश्नाला ते इथं येतात उपस्थिती लावतात आणि पाठिंबा व्यक्त करतात ते ते पण कधी असं युनियनवाद वगैरे कधी करत नाही योग्य असेल त्याची बाजू घेतात त्यांनीही उपस्थिती लावली त्यांचेही आभार आम्ही कृती समितीच्या वतीने व्यक्त करतो आणि थांबतो